बीडच्या येळंब घाट परिसरामधील साठ एकरमधील कांदा सडला आणि पंचवीस शेतकऱ्यांवर आर्थिक संकट. सरकारनं खरीपाच्या पेरणीपर्यंत आर्थिक मदत द्यावी, शेतकऱ्यांची मागणी आहे.
माजलगावचे माजी आमदार आर टी देशमुख अनंतात विलीन. अंत्यविधीला पंचक्रोशीतील नागरिकांची मोठी गर्दी. आर टी देशमुख यांचं सोमवारी अपघाती निधन झालं होतं. बीडच्या गेवराई तालुक्यामध्ये जोरदार पाऊस. पुराच्या पाण्यामध्ये शेतकरी वाहून जाताना व्हिडिओ व्हायरल. काजळवाडीजवळ नदीचं पाणी अचानकपणे वाढलं.
बीड शहरातील नाल्यामध्ये कचऱ्याचे ढीग तर मान्सूनपूर्व स्वच्छता नाहीच. शहरात घाणीचे साम्राज्य झालंय. पालिका अधिकाऱ्यांकडून स्वच्छता मोहीम सुरू असल्याचं म्हणणं आहे, मात्र प्रत्यक्षात काम नाहीये. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त पंकजा मुंडेंचा वैद्यनाथ मंदिराच्या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग. वैद्यनाथ मंदिराचा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी जीर्णोद्धार केलेला होता.
बीडच्या येळंब घाट परिसरामध्ये साठ एकर मधील कांदा सडला. पंचवीस शेतकऱ्यांवर आर्थिक संकट. पंचनामे सुरू असून सरकारने खरीपाच्या